अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांना माहिती आहे की अधिक मास हा असा मास आहे ज्या महिन्यात विष्णू भगवानांची जेवढी सेवा केली तेवढी कमीच आहे. त्यामुळे असं सुद्धा म्हटलं जातं की अधिक महिन्यात ज्या काही गोष्टी आपल्याला हव्या असतात किंवा आपल्याला असं वाटतं की ह्या खूप महत्त्वाच्या आहे, पण तरीसुद्धा आपल्या मनाप्रमाणे आपल्या मनापासून जर का त्या गोष्टी दान केल्या तरीसुद्धा आपल्याला 100 पटीचं पुण्य फळ मिळतं असं सुद्धा म्हटलं जातं. तर ह्या महिन्यात ऐपतीनुसार, तुमच्या ऐपतीनुसार तुम्ही नक्की काय दान करू शकता, तुमच्या राशीनुसार तुम्ही काय दान करू शकता याबद्दल मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. बघा, कुंडलीत उपस्थित असलेले जे ग्रहदोष महिन्याच्या राशीनुसार दान करून आपण शांत करू शकतो, तर अशाच पद्धतीने ह्या महिन्यात तुमच्या राशीनुसार तुम्ही सुद्धा काही वस्तूंचे दान करून तुमच्या मागची पीडाही लांबवू शकता, म्हणजे तुमच्या मागची पीडा जी आहे ती दूर करू शकता. यज्ञ, विवाह, संक्रांती, चंद्र किंवा सूर्यग्रहण ह्या वेळेसच दान करता येते. जाणून घेऊया आता की कोणत्या राशीच्या व्यक्तीने कोणते वस्तू दान करायचे आहे आणि ह्या अधिक मासात त्या वस्तू दान केल्याचे अपार महत्त्व आहे. पहिली रास म्हणजे मेष रास. या महिन्यात मालपुआ, तूप, चांदी, लाल वस्त्र, केळी, डाळिंब, सोने, तांबे, प्रवाळ आणि गहू याचे दान करावे. मेष राशीच्या लोकांनी याचे दान करावे. वृषभ रास ज्यामध्ये पांढरे वस्त्र, चांदी, सोने, मालपुआ, मावा, साखर, तांदूळ, केळी, गाय, हिरा, मोती, वाहन दान करावे. वृषभ राशीच्या लोकांनी ह्या गोष्टी दान कराव्या. मिथुन राशीच्या लोकांनी पन्ना, मुगडाळ, सोने, मूर्तीसाठी छत्री, तेल, पितळेची भांडी, केळी, सफरचंद, मालपुआ, ब्रेसलेट, सिंदूर, साडी तुम्ही दान करू शकता. त्यानंतर बघा, असंही म्हटलं जातं की तुम्हाला ज्या गोष्टी तुमच्या ऐपतीत आहे त्या गोष्टी, तुमच्या आर्थिक परिस्थितीत ज्या आहे त्या गोष्टीनुसार तुम्ही करू शकता. कर्क रास, आता बघूया कर्क रास. मोती, चांदी, मातीची भांडी, तेल, पांढरे वस्त्र, सोने, गाय, मालपुआ, मावा, दूध, साखर, तांदूळ याचे दान कर्क राशीच्या लोकांनी करावे. सिंह राशीच्या लोकांनी लाल वस्त्र, तांबे, पितळ, सोने, चांदी, गहू, मसूर, माणिक, धार्मिक पुस्तके, डाळिंब, सफरचंद दान करू शकता. कन्या रास, गोठ्यात मूगडाळ, सोने, छत्री, तेल, केळी, सफरचंद, पैसा आणि गवत दान करावे. तूळ राशीच्या लोकांनी पांढरे वस्त्र, मालपुआ, मावा, साखर, तांदूळ, केळी अशा गोष्टी दान कराव्या. वृश्चिक राशीच्या लोकांनी तूप, लाल वस्त्र, हंगामी फळे, डाळिंब, तांबे, प्रवाळ, गहू याचे दान करावे.
धनु या राशीच्या लोकांनी पिवळे वस्त्र, हरभरा डाळ, लाकडी वस्तू, तूप, तीळ, धान्य, दूध याचे दान करावे. मकर आणि कुंभ राशीच्या लोकांनी तेल, औषधे, निळे वस्त्र, केळी, अवजारे, लोखंड, हंगामी फळे दान करावी. आणि मीन राशीच्या लोकांनी पिवळे कपडे, हरभरा डाळ, तूप, दूध आणि दुधापासून बनवलेल्या मिठाई, शिक्षणासाठी संबंधित गोष्टी दान करावे. तर अशा पद्धतीने तुमच्या राशीनुसार तुम्ही तुमच्या ऐपतीप्रमाणे ह्या गोष्टी गोरगरीब लोकांना, गरजू लोकांना दान केल्यास नक्कीच ह्या अधिक महिन्याचा फायदा तुम्हाला होईल, विष्णू कृपा होईल. आणि असं म्हटलं जातं, ज्याचे हात दानासाठी असतात तो स्वतः सदैव भरलेला असतो. त्यामुळे तुम्हाला जर का तुमच्या मनातली कुठली इच्छा पूर्ण करून घ्यायची आहे, सदैव प्रसन्न राहायचं आहे, तर दान करण्याच्या आधी दानत ठेवा, मग तुम्हाला काहीतरी मिळेल. अशा पद्धतीने आपली जर का मनस्थिती आपण तयार ठेवली की आपण दुसऱ्याला दिलं तर आपल्याला मिळेल, ह्या मनस्थितीनेच आपल्याला कर्मानुसार फळं मिळत असतात. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ एवढाच. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन माहितीपूर्वक व्हिडिओज बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब केल्यावर तर बेलवर क्लिक करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका छानशा माहितीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. परत भेटू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.